नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज 28 जून आहे आणि आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अर्थसंकल्प सादर करण्यात आला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील जे तमाम विद्यार्थी जे ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, EWS कॅटेगरीत बिलॉंग करतात, OBC कॅटेगरीत बिलॉंग करतात, विशेषतः मुलींच्या संदर्भाने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच संदर्भाने महत्त्वाची माहिती आपल्याला शेअर करण्यासाठी आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना मुलींना शेअर करा. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण TV चॅनलवर बघितलं असेल किंवा याच्यापूर्वी चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत त्यांनी एक घोषणा केली होती की उच्च शिक्षणासाठी मुलींना मोफत शिक्षण आणि त्यांची जी काय फीस आहे ती शासन भरणार, अशा संदर्भातली पूर्वी घोषणा केली होती. त्या संदर्भामध्ये ऑफिशियली कुठलाही GR निघालेला नव्हता. मंत्रिमंडळातील एखाद्या मंत्र्यांनी घोषणा केल्यामुळं त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळं त्याविरोधात बरेचसे आंदोलनं झाले की बाबा एका बाजूला तुम्ही घोषणा करताय, दुसऱ्या बाजूला इम्प्लिमेंट नाही. तर त्याच संदर्भामध्ये जे आहे तर आज मंत्रिमंडळाच्या आजच्या ज्या अधिवेशनामध्ये मुलींना मोफत शिक्षणाच्या संदर्भाने घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचा GR आत्ता मी ऑफिशियल वेबसाईट चेक केली, आज आलेली नाही आहे, मोस्ट प्रॉब्ली उद्या वगैरे येईल. परंतु त्याचा नेमका फायदा कुणाला होईल, त्याचा क्रायटेरिया काय असेल, कोणत्या कोणत्या कोर्सेसला त्याचं बेनिफिट होऊ शकतं, तर हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना त्याचा बेनिफिट घेता नाही येणार तेही तुम्हाला मी सांगणार आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुलींना मोफत शिक्षण हा जो विषय आहे हा कोणत्या मुलींना लागू आहे ते पहिले समजून घ्या. कारण महाराष्ट्रामध्ये जे काय ऑलरेडी कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहेत त्यानुसार SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC या कॅटेगरीला पहिल्यापासून मुलींना 10% फीसच होती. डेव्हलपमेंट फीस फक्त त्यांना भरावं लागत होती. त्यांची ट्युशन फीसचा पूर्ण भार हे शासन उचलत होतं. आता नव्यानं जी काय घोषणा झाली आहे मुलींना मोफत शिक्षण, तर यामध्ये अगदी परीक्षा शुल्कासह 100% भार शासन उचलेल असं एकूणच त्यांच्या आपले जे महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आहे श्री माननीय अजितदादा पवार यांनी बोलताना ते सांगितलं TVमध्ये दुपार जेव्हा त्यांचं अर्थसंकल्पीय वाचन सुरू होतं त्यामध्ये त्यांनी एक उल्लेख केला, शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क 100% माफ, म्हणजे परीक्षा फीससुद्धा शासन भरणार अशा पद्धतीची त्यामध्ये घोषणा होती. अर्थात GRमध्ये काय काय गोष्टी येतात हे आपल्याला वेगळं परत पाहायला लागेल, पण तुर्तास फीसमध्ये तर 100% माफी होईल अशा पद्धतीची जी अनाऊन्समेंट आहे. आता याचा नेमका फायदा कुणाला हे सुद्धा सांगितलेलं आहे. 8 लाखाच्या आतील उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे त्यांच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे अशा पालकांच्या मुलींना ही जी काय स्कीम असेल किंवा ही जी काय सुविधा असेल ही या मुलींना मिळणार आहे. आणि यामध्ये त्यांनी जे बोलताना सांगितलेलं आहे की त्यामध्ये कुठल्या कुठल्या कोर्सेसला त्याचा फायदा होईल, तर त्यामध्ये व्यावसायिक शिक्षण, त्यामध्ये पर्टिक्युलरली इंजिनिअरिंग, कृषी, औषधनिर्माणशास्त्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेडिकल. मेडिकलचे जेवढे काही कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये MBBS आलं, BDS आलं, BMS आलं, BHMS आलं, ह्या सगळ्या कोर्सेसच्या संदर्भानं या शिक्षणासाठी मोफत सुविधा जी आहे, तर मोफत शिक्षणाची सुविधा मुलींना उपलब्ध असेल. आता याचा नेमका फायदा कुणाला? ही स्कीम फक्त गव्हर्नमेंट कॉलेजलाच लागू असेल का की प्रायव्हेट कॉलेजला पण लागू राहील, तर हे थोडंसं समजून सांगतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे जे कॉलेजेस रन केले जातात त्यामध्ये मुख्यतः शासकीय कॉलेजेस, अशा सगळ्या शासकीय कॉलेजला ही सुविधा लागू असेल. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या फंडिंगवर जे कॉलेजेस रन होतात, ज्याला सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आपण म्हणूया, अशा सगळ्या कॉलेजला सुद्धा ही सुविधा उपलब्ध असेल. परंतु आपण एक छोटीशी रील दुपारी बनवली होती, त्याच्यामध्ये एक दोन कमेंट मला अशा पाहायला मिळाल्या, मग याचा फायदा डीम युनिव्हर्सिटीला मिळेल का, की याचा फायदा मॅनेजमेंट कोट्यातलं ॲडमिशन मिळेल का? तर नाही. ज्या विद्यार्थ्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळेल, त्यांच्याकडे स्कोअर होता, मेरिटवर त्यांना ॲडमिशन मिळालं, अशाच विद्यार्थ्यांना या सुविधेचा लाभ मिळेल. कारण मॅनेजमेंट कोट्यामध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन घेतात त्यांना या सुविधेचा लाभ मिळणार नाही. डीम युनिव्हर्सिटीला जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्या ठिकाणी तुम्हाला या सुविधेचा लाभ मिळणार नाही, हे आपण पहिले समजून घ्यावं. अर्थात GRमध्ये काय काय गोष्टी येतील ते तुम्हाला मी व्यवस्थित परत एकदा GR आल्यानंतर सांगेलच. तुर्तास अजून याच्यात काही प्रश्न होते विद्यार्थी, तेही तुम्हाला मी या ठिकाणी कव्हर करून सांगतो. आता ज्या विद्यार्थ्यांना जे SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC category आहे, मुलींच्या बाबतीत पर्टिक्युलरली सांगतो, या मुलींच्या संदर्भाने पालकांना 10% फीस भरावं लागत होती, ती माफ होणार का या बाबतीत क्लिअरिटी नाही आहे, कारण ती GRमध्ये येईल. त्यानंतर म्हणजे आता कारण mulina mofat shikshanचा विषय असल्यामुळं हा विषय त्याच्यात येईल. दुसरं, त्यांची फीस माफी होईल का, परीक्षा शुल्क किंवा इतर शुल्क, त्याही संदर्भातल्या गाईडलाईन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये GRमध्ये उपलब्ध असेल. सो महाराष्ट्रातील विशेषतः जे विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेत परंतु OBC कॅटेगरीत आहे, 50% फीसची सवलत जी होती 5-5.5 लाख रुपये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला भरू शकत नाही, किंवा EWS कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, 5-5.5 लाख रुपये अर्धी फीस जी आहे वर्षाची MBBSला ती भरू शकत नाही, म्हणून नाईलाजानं BMS घ्यावं लागणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक अतिशय जबरदस्त असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यामुळं फीस असल्यामुळं मुलींना शिक्षणासाठी MBBSला न देता BMS government घे बाबा असे म्हणणारे जे काही पालक होते किंवा नाईलाजानं त्यांना हे सगळं करावं लागत होतं, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं अतिशय आनंदाचा आजचा दिवस आहे. कारण आता पैसे नसल्यामुळं मुलींचं शिक्षण थांबणार नाही हे महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयामुळं जे आता अधोरेखित होतं आहे. सो अतिशय स्वागतार्ह निर्णय म्हणता येईल, कारण एका बाजूला आपण सगळेजण मुलींना शिक्षण देण्यासाठी सगळे पालक पुढाकार घेत आहेत, मुलींना विशेष मदत करतायत, प्रोत्साहन देत आहेत, शिकवत आहेत, परंतु बऱ्याचदा आर्थिक गणित जेव्हा येतं त्या ठिकाणी नाईलाजानं पालकांना एक पाऊल मागे घ्यावं लागत होतं. आता ती वेळ येणार नाही आणि अतिशय चांगला निर्णय आपण म्हणूया. बाकी बरेच निर्णय घेतले असतील, परंतु ज्या क्षेत्रात मी काम करतो मी बऱ्याच विद्यार्थ्यांना, पालकांना अशा पद्धतीचं पाहिलं आहे. माझ्याकडं एक गुप्ता नावाची मुलगी होती, 2 वर्षापूर्वी 2022ला ती आर ए पोद्दारला तिचं ॲडमिशन आहे. 553 मार्क होते त्यावेळेस, सेमी गव्हर्नमेंट नक्की मिळत होतं, OBC category होती आणि त्यावेळेस अगदी 3.5 लाख रुपये फीसचं तिला कॉलेज भेटलं असतं, अर्धी फीस OBCमध्ये, परंतु ते पालक फीस 3.5 लाख भरू शकले नाही आणि त्या मुलीला आर ए पोद्दारला ॲडमिशन घ्यावं लागलं. ते आर ए पोद्दार म्हणजे BMSचं गव्हर्नमेंटचं टॉपचं कॉलेज, परंतु तिला MBBS करता आलं असतं, परंतु फक्त फीस भरू शकत नाही म्हणून त्यावेळेस ते ॲडमिशन घेऊ शकले नाही. म्हणजे असे अनेक उदाहरणं मला देता येईल. माझ्याकडं मागच्या वर्षी 569 मार्क्स असलेला एक मुलगा होता. आता अर्थात मुलांसाठी ही सुविधा नाही आहे, त्याला 569 होते, त्यानं फ्रेशर होता, रिपीट केलं, आता 710 आहेत. तर आता त्याला गव्हर्नमेंट MBBS मिळेल, एम्स मिळेल. पण खूप असे विद्यार्थी असतात की जे ज्यांना गुण चांगले आहेत परंतु फीस भरू शकत नाही म्हणून ते शिक्षणापासून वंचित राहतात किंवा त्याला खालच्या कोर्सवर कॉम्प्रोमाइज करावं लागतं. काही अंशी हे जे बर्डन आहे, हा जो विषय आहे, हा मुलींच्या बाबतीत थोडासा आता सोयीचा झाला आहे असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. सो महाराष्ट्र शासनाचे मी खरं तर सगळ्या पालकांच्या वतीनं, विशेषतः मुलींच्या पालकांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी मोफत शिक्षणाचा जो विषय मार्गी लावला आहे त्याबद्दल खरंच त्यांचे आभार. लवकरच आपण GRची वाट पाहूया. मोस्ट प्रॉबेबली आजच GR येणं अपेक्षित होता, कारण अशीच एक योजना त्यांनी जाहीर केली आहे, मुख्यमंत्री लाडली बहन योजना. तर त्या संदर्भाने प्रतिवर्ष प्रति महिना 1,500 महिलांना, 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या महिलांना 1,500 रुपये देण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे आणि त्या संदर्भातला GR जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. परंतु हा GR जो आहे तो मला आज अपेक्षित होता म्हणून मी शासन निर्णय बघत होतो, परंतु आपण होप सो उद्यापर्यंत आपल्याला हा निर्णय उपलब्ध होईल, कारण याच्यात बऱ्याचशा गोष्टी येऊ शकतात. कारण हा इतकं सोपं नाही की, कारण याच्यात कोणाकोणाला कोणत्या कोणत्या कोर्सेसला हे सगळं लागू करायचं आहे तर त्याच्या संदर्भात थोडासा कदाचित वेळ लागेल गव्हर्नमेंटला. परंतु मेडिकल, इंजिनिअरिंग, कृषी आणि औषध निर्माणशास्त्र या संदर्भात ही अनाऊन्समेंट झालेली आहे. यानंतरचे इतर जे कोर्सेस आहे, मग नर्सिंग असेल, फिजिओथेरपी असेल, बाकीचे काही कोर्सेस असतील, त्याला ते तिथे लागू होईल का तर तेही आपल्याला लवकरच GRच्या माध्यमातून कळेल. तुर्ताशी अतिशय महत्त्वाची माहिती मी आपल्याला शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, विशेषतः मुलींच्या पालकांना आणि मुलींना. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.